राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. Devlali Pravara येथील सोसायटी डेपो नजीक असलेल्या दत्तनगर परिसरात आज बुधवारी सायंकाळी मोलमजुरी करणाऱ्या एका तरुणाचा घरगुती शोषखड्ड्यात पडून मृत्यू झाला. जालिंदर उर्फ पिंटू देशमुख, राहणार देवळाली प्रवरा असं मृत तरुणाचं नाव आहे. जालिंदर देशमुख हा मोलमजुरी करणारा तरुण देवळाली प्रवरातील दत्तनगर येथील गायकवाड यांच्या घरासमोर शोषखड्ड्यातील उपसा करत असताना तो त्यात पडला व त्याचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी देवळाली प्रवरा नगरपालिकेस पाचारण केलं. घटनास्थळी नगरपालिका अधिकारी व कर्मचारी दाखल होऊन खड्ड्यात पडलेल्या मृत तरुणाला वरती काढण्यात आलं. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. मयत जालिंदर देशमुख यांच्या पश्चात आई, पत्नी, 6 मुली असा मोठा परिवार आहे. कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.